असेल, स्थलांतरित मजुरांचा प्रश्न असेल, ऊसतोड कामगारांचा प्रश्न असेल किंवा ज्या जिल्ह्यामध्ये जे अंबेजोगाई ते सर्वात मराठवाड्यातलं नाही महाराष्ट्रातलं सर्वात जास्त मोठं सर्वात मोठं ग्रामीण रुग्णालय आहे, तिथल्या ज्या सुखसुविधा आहेत त्या संदर्भातले या संदर्भातल्या सर्व भूमिका घेऊन किंवा प्रश्न घेऊन त्या ठिकाणी मी लोक लोकांसमोर गेलो होतो. लोकांनाही त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे मला पाठिंबा दिलेला आहे. आणि एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार परवा दिवशी पवार साहेबांच्या बैठकीमध्ये म्हणाले की बजरंग सोन सोनवणे असं म्हणाले की जरांगे पाटलांची भूमिका जी आहे त्या भूमिकेला माझा पाठिंबा आहे आणि त्या भूमिकेशी मी संसदेमध्ये प्रश्न मांडणार आहे. वास्तविक पाहता हे उमेदवार आतापर्यंतच्या त्यांच्या पूर्ण राजकीय जीवनामध्ये कुठेही मराठा आरक्षणावर कधी बोललेले नाहीत, मराठा आरक्षण चळवळीमध्ये कुठेही सहभागी झालेले नाहीत. जरांगे पाटलांनी जे गेल्या वर्षभरापासून जे आंदोलन सुरू केलेलं आहे की मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करा, त्या आंदोलनामध्ये सुद्धा कुठेही सहभागी झालेले नाहीत. म्हणून त्यांना तर वास्तविक पाहता मराठा समाजाचे मत मागण्याचा अधिकारच नाही. जे होते उद्धव ठाकरे सोबत ते पहिल्या अडीच वर्ष सुद्धा आणि नंतरच्या अडीच वर्षात सुद्धा मध्ये या चारही पक्षाच्या लोकांनी मात्र मुस्लिम समाजाचं जे पाच टक्के आरक्षण आहे त्याची अंमलबजावणी केली नाही. म्हणून माझ्या ह्या बॉन्डमध्ये त्या ठिकाणी मराठा समाजाच्या ज्या आमच्या मागण्या आहेत त्याच्यासोबतच मी जर मला तर लोकसभेमध्ये जर पाठवलं, मतदारांनी मला मतदान केलं तर निश्चितपणे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोजदादा आमची जी भूमिका समाजाची आणि जरांगे पाटलाची की आम्हाला सगळ्या स्वराचा अध्यादेश लागू करा, त्याचबरोबर माझी ही मागणी आहे, यासाठी तर मी आहेच म्हणून हे मुद्दाम लिखित देतोय मी. आणि त्याचबरोबर प्रलंबित असणारा धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आणि मुस्लिम समाजाला कोर्टाने मान्य केलेल्या पाच टक्के आरक्षणाचा प्रश्न मी त्या सभागृहात गेल्यानंतर त्या ठिकाणी मांडेल आणि त्यासाठी मी आग्रह राहील. अशा प्रकारचं शंभर रुपयाचं बॉन्ड मराठा समाजाच्या नावावर त्या ठिकाणी मी नोटरी करून आपल्यामार्फत समाजाकडे देत आहे. काही ठिकाणी मला मी ओबीसी आहे, मला मतदान करा, काही त्यांचे कार्यकर्ते असा प्रचार करतायत, पण वास्तविक पाहता ओबीसीचं ज्यावेळेस राजकीय आरक्षण त्या ठिकाणी या सरकारच्याकडून किंवा काढून घेण्याचा प्रयत्न झाला त्यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मुंबईच्या मंत्रालयामध्ये घुसून त्या ठिकाणी जाब विचारण्याचा प्रयत्न केला. त्या आंदोलनामध्ये अशोंगे सुद्धा कार्यकर्ता सहभागी होता. आम्हाला एक दिवस त्या ठिकाणी अटक झाली होती, दुसऱ्या दिवशी आमची सुटका त्या ठिकाणी झाली होती. म्हणून मागत असताना स्वतःच्या जातीमध्ये कधी काम करायचं नाही, ज्या जातीमध्ये जन्मलो त्या जातीसाठी कधी काम करायचं नाही, पण मात्र निवडणूक आली की या दोन्ही उमेदवारांना आता जात आठवलेली आहे. वास्तविकता मी गेल्या तीस वर्षापासून मराठा आरक्षण चळवळीमध्ये काम करतोय. मराठा महासंघाच्या आंदोलनातूनच माझी राजकीय आणि सामाजिक वाटचाल सुरू झालेली आहे. हे काम करत असताना मराठा आरक्षणाबद्दल मेटे साहेब असतील, स्वर्गीय शशिकांत आप्पा पवार असतील, नरेंद्र जावळे असतील, नरेंद्र पाटील असतील किंवा मनोजदादा जरांगे पाटील असतील, यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून मी या ठिकाणी मी काम केलेलं आहे. जी जरांगे पाटलांची भूमिका आहे की मराठा आणि कुणबी आम्ही त्या ठिकाणी एक एकच आहोत, आमच्या नोंदी त्या ठिकाणी आढळून आलेल्या आहेत. पण चाळीस गेल्या चाळीस वर्षामध्ये मराठवाड्यामध्ये नोंदी आढळून येत असताना सुद्धा या महाविकास आघाडीचे जे तत्कालीन नेते आहेत, सध्याचे जे नेते आहेत, ते काँग्रेसमध्ये होते, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, त्यांनी सुद्धा आम्हाला नोंदी सापडून सुद्धा या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आम्हाला कुणबी दाखले दिले नव्हते. असा अलिखित नियम होता की मराठवाड्यामध्ये कुणबी दाखले देता येत नाहीत. प्रशासनाला विचारलं गेलं तर प्रशासन सांगायचं त्या ठिकाणी की तुम्हाला कुणबी म्हणून दाखले देता येतात मराठवाड्यामध्ये. पण मनोजदादा जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळं समाज एकवटला, समाज रस्त्यावर आला आणि या सरकारला कुणबी प्रमाणपत्र मराठवाड्यामध्ये नोंदी आढळल्या असेल तर प्रमाणपत्र द्यावं लागलं. पण ज्या ठिकाणी काही नोंदी आढळून येत नाहीत त्या ठिकाणी आमच्या सगळ्या आंदोलकांची अशी मागणी होती आंदोलकांची किंवा सगळ्या स्वराचा जी आर लागू करा. नेत्याची भूमिका आहे, बजरंग सेने बजरंग बाप्पाच्या नेत्याची भूमिका स्पष्ट आहे का? केली का त्यांनी पवार साहेबांनी? का नाही केली मग जाहीर? आम्ही तर आज बाळासाहेब दोनच आले बीडमध्ये की गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ही जाहीर भूमिका आहे. ही जाहीर भूमिका घेऊन आंतरवाली सराटीपासून बाळासाहेब सातत्याने तेच बोलतायत ना. पण त्यांच्या पक्षाच्या नेत्याला विचारलंय का बजरंग बाप्पांनी? का खालीच तुमच्या डोळ्यात धूळ फेकतात लोकांच्या डोळ्या मराठा समाजाच्या डोळ्यामध्ये?
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.